नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला, तुम्हा सगळ्या माझ्या भावांना बहिणींना माझ्या भाऊबीजीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, मी भाऊबीज करत आहे, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, चला. हे ताट भरलं आहे मी. हा माझा भाव आहे, माझ्या भावासाठी राखीसुद्धा मीच ठेवली होती इथं, कारण बाकीच्या बहिणींनीच त्यांना नावाला आहेत, त्यांना आपुलकी नाही, काहीच नाही बाकीच्या बहिणींना. भावांनो, हे माझा भाव आहे बघा, ही माझी आई आहे. गरीब भाव असतो ना तर आमिर बहीण आहे ना येत नाही, रक्षाबंधन म्हण भाऊबीज म्हण येत नाही. माझ्या दोन बहिणी आहेत अजून. माझा भाऊ जर पैशावाला असता तर त्या लोक मुंबईवरून आले असते, बरोबर आहे का नाही? गरिबाच्या घरी कोणी येत नाही. आणि एखादी हा माझा भाव आहे, आता देवाघरी गेला आहे माझा भाऊ, तर मी भाऊबीज करते. बघा, हे माझा भाऊ आहे, देवाघरी गेला आहे. ही माझी आई आहे, आई पण देवाघरी गेली. आणि मी आता भाऊबीज करते. अशी करते, काय माहीत नाही माणसाचं काय म्हणतात ना, काय भरोसा नसतो, बरोबर आहे का नाही? तर हा माझा भाव आहे. काल मी फोटो बिटो सगळा स्वच्छ धुतला भेटला मस्तपैकी. हे बघा, माझ्यासारखं दिसतोय ना माझा भाऊ, आहे का नाही? आता ह्याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेन, एखाद्या व्हिडिओ बनवेन किंवा लाईव्ह बनवेन की ह्या माझ्या भावाला काय झालं होतं म्हणून. ठीक आहे, आता माझा भाऊ देवाघरी गेला. ठीक आहे, आता मी भाऊबीज करते. ठीक आहे, आता माझ्या बहिणी बघा, दोन आहेत माझ्या बहिणी, मी जसं तिघीच नाही, नाही येत त्या बहिणी. भाऊबीजला येत नाहीत, रक्षाबंधन येत नाही, कशाला येत नाहीत. हां, ऐन टायमाला येतात, ऐन टायमाला येतात, म्हणजे जेव्हा यायचं नाही तेव्हा येतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा येत नाहीत एकदम, बरोबर आहे का नाही? आता हाच का भाऊ माझा जरा पैशावाला असता तर आले असते, बरोबर आले असते एकदम, बरोबर आहे का नाही? पण काय हरकत नाही, जाऊन द्या, समजून जावा नेमकं मला काय म्हणायचं ते. ठीक आहे, चला भाऊबीज करते मी. बघा, हा काही राखी पण मीच बांधते, ही पण राखी मीच आणली होती राखी बांध रक्षाबंधनला. ठीक आहे, चला मी करते व्हिडिओ. तिथे हो, इथे ह्या साईडने एक काय काय कपडा बिपडा दे माझ्या हात
आहेत बंद.
आई हॅपी दिवाळी, अण्णा हॅपी दिवाळी, हॅपी भाऊबीज अण्णा. हा माझा भाऊ आहे, ही माझी आई आहे. माझ्या हस्ते बघा की अण्णाला ववाळलं म्हणून. बघा माझ्या आईला हॅपी दिवाळी म्हणते. आई तू गेल्या वर्षी दिवाळीला होती ना इथं. आता पुढच्या महिन्यात 12 तारखेला माझ्या आईचं वरिसरात आहे बघा. असं वाटतं मला आई बघते मला. करदोरा राहिला. मी सगळ्यांना करदोरा आणल्यात, यसला, ओमला, दुसऱ्या भावाला. बघा आता सगळं केलं आणि माझे करदोरच नाही दिला. सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ही माझी भाऊबीज माझ्या भावासंग मी केली. तर मानलेले भाऊ खूप आहेत मला आणि सख्खा पण भाव आहे मला, ठीक आहे. आणि सगळ्या सगळ्या भावाला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, ठीक आहे. आणि असंच मला सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, हेच तुमचं कोणतं मला अपेक्षा आहे. कशी वाटली माझी भाऊबीज? माझा भाव आज किती खुश झाला असेल ना बघा.
बघितलं भावांनो, आज वाईट वाटतंय, खूप वाईट वाटतंय एकदा. आई पण नाही माझी. आता मी दुसऱ्या भावाला ओवाळून घेते, ठीक आहे. चला, मला दुसऱ्या भावाला ओवाळू, ठीक आहे. आता टावेल घेऊन दे. केळ धर, केळ खा, शंकरपाळ्या खा आणि मोठी रक्कम टाक जरा. अयो अयो, 500चीच नोट. ओमला बोलव, चल. भावानो, आमच्या गरिबा गुरबाची भाऊबीज झाली. तर कसं वाटलं तुम्हाला भाऊबीज नक्की सांगा, ठीक आहे. तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगला कमेंट करा, ठीक आहे. ओमनी तर तिला गला देऊन टाकला पोरांना, दोघी बहिणींना, ठीक आहे. चला मग, बाय बाय.